चालू करून माझ्याकडे द्या, मी काढतो.
खाली बसा 2 मिनिटं.
हॅलो.
हे सत्यासाठी बसावं लागतंय. सकाळी 11 वाजल्यापासून
टाकायचं 140 का? सांगा ना मग नंबर सांगा त्या दुसरा.
ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत
हां,
हे
थांबा एक मिनटं.
वाशी पोलीस स्टेशन या ठिकाणी सर्व कार्यकर्ते आम्ही बसलेलो आहोत आणि सत्यासाठी एवढं बसावं लागतं, एवढं विचार करा, खोट्यासाठी नाही बसायची गरज.
88, थांबा,
सकाळी 11 वाजल्यापासून जे 11 वाजता मी जो लाईव्ह केला होता त्या लाईव्हमध्ये सांगितलं होतं की पुढे काय होईल हे सर्व मी समग्र महाराष्ट्राला सांगणार आहे.
88 30, 88 30, हां, 66, हां, 02 88.
विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
काय नाव होतं? 140 टाकायचं ना?
सगळ्या काही गोष्टीचे गेल्या 6-7 महिन्यापासून पुरावे असताना देखील DYSP police निरीक्षक या ठिकाणी FIR नोंदवून घेत नाहीत. आम्ही ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने FIR नोंदवून घेऊनच जाणार या ठिकाणी.
टाकले हो.
याच्यासाठी मी सकाळी 11 वाजल्यापासून ती संध्याकाळी 7 वाजेपर्यंत या ठिकाणी बसून आहे. मी जोपर्यंत या ठिकाणी FIR देत नाही तोपर्यंत इथला उठणार नाही. मी पोलीस स्टेशनच्या समोर आता बसलेलो आहे, तुम्ही बघू शकताय. कारण माझी जी सहनशक्ती
करा की मग साहेब, कवर आता मी.
आहे ती सकाळी 11 वाजल्यापासून मी आतापर्यंत पोलीस स्टेशनचे CCTV footage तुम्ही चेक करू शकताय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील जाधव साहेब SP ला आव्हान आहे माझं, सत्यासाठी जर सकाळ धरून सकाळी 11 वाजल्यापासून जर 7 वाजेपर्यंत बसावं लागत असन तर लाजीरवाणी गोष्ट ही.
हां, उठवा लागेल.
महाराष्ट्राचे गृहमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचं रेकॉर्ड काढा.
बरं बरं, उठा उठ, बस करतो म्हणतो.
बीड जिल्ह्याचे SPना विचारा आम्ही काय काम करतोय. आमच्यावर चुकीची NC सुद्धा नाही. आम्ही निषेध करतो याचा की सकाळी 11 वाजल्यापासून 7 वाजेपर्यंत आम्हाला या ठिकाणी बसवलं जातंय.
उठ उठ उठ, उठा लागले.
DYSP ला मी फोन केलेत, त्यांना मेसेज केलेत, माझ्याकडे पुरावे आहेत सगळे काही.
बरं उठ, जाऊ बस बस, उठ, जाऊ दे, उठ.
त्यांनी कुठल्याही गोष्टीचा मला रिस्पॉन्स दिला नाही.
बस बस
त्यांनी सांगितलंय की लेखी तक्रार तुमची त्या ठिकाणी घ्या. आणि मी सकाळी 11 वाजल्यापासून 7 वाजेपर्यंत बसलो या ठिकाणी.
बस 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 बस,
आणि मी लाईव्ह ह्याच्यासाठी आलोय की समग्र महाराष्ट्रातील फुले शाहू आंबेडकर चळवळीत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो की सत्यासाठी लढावं लागतंय.
उठ उठ उठ, बस झालं, बस.
या ठिकाणी बसलोय, माझा जीव जर या ठिकाणी गेला तरी मी मागे सरणार नाही. FIRच घेऊन मी या ठिकाणी जाणार आहे, इथला मी उठणार नाहीये.
बरं बरं, उठ, बस
हा,
साहेब आपल्याला नाही द्यायचं, तुम्ही उठा.
बस.
नाही उठणार मी इथला,
चालू म्हणतो FIR घ्यायला लागले.
मी इथला उठणार नाही.
साहेब आपल्याला नाही द्यायचं आम्हाला माहित आहे.
हा, मी या ठिकाणी बसलोय म्हणून माझा व्हिडिओ काढण्यात चालू आहे. आणि मी सकाळी 11 वाजल्यापासून CCTV मध्येच आहे ना, मी कुठं थोडी गेलोय पोलीस स्टेशन सोडून.
ही आहे सत्याची बाजू, ही आहे यंत्रणा. देवेंद्र फडणवीस साहेब बघा, या लाईव्हच्या माध्यमातून समग्र महाराष्ट्रामध्ये आम्ही काम करतोय. ही यंत्रणा आहे का?
साहेबांनी बोलवलं.
नाही, इथून उठणार नाही. FIR इथंच पाहिजे मला, मी उठणार नाही इथून. अरे सहनशक्ती असते ना. हा, सकाळी जेवण केलं ना 11 वाजल्यापासून इथं येडेत का काय? 10 मिनिटं थांबा, 5 मिनिटं थांबा. न्याय मागे आलो तुमच्याकडे, आम्ही जेवण करायला नाही आलो. 2 नंबर वाल्याला तुम्हाला न्याय भेटतो लगेच.
साहेब उठ.
साहेब,
नाही नाही,
चुका झाल्यात की मग.
आपल्याला न्याय द्यायच्या तुम्ही
इथून FIR घेतल्याशिवाय मी उठणार नाही. मी आतमध्ये येणार नाही पोलीस स्टेशनला, मी तिकडे येणारच नाही.
तुम्ही काय करा, केस नोंद करा, व्यापारी का आणून.
FIR इथं पाहिजे, मी ते इथून उठणारच नाही. मी इथून, मग इथूनच मी इकडे जाणार आहे, तिकडे येणार नाही. हे चालू राहते तोपर्यंत. येड्यात का काय? अरे काय सहनशक्ती असते ना. DYSP त्यांना फोन करतात, पोलीस निरीक्षक ह्यांना फोन करतात.
माझ्या ड्युटी उभं राहण्याची आताची
लाईव्ह यायचा मुद्दा असा आहे मित्रांनो, कुठल्याही माणसाची सहनशक्ती कितपर्यंत आहे ही प्रशासनाने बघू नये. सकाळी 11 वाजल्यापासून 12, 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7, 8 घंट्यासाठी FIR नोंदवण्यासाठी बसावं लागतंय पोलीस स्टेशनला. आणि ते धाराशिव जिल्ह्यातील वाशीचं पोलीस स्टेशन आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय.
त्यांच्याबरोबर कोण आले हो भाई साहेब? नाही नाही, दुसरं कोण आले का?
काहीच नाही, कुणीच आतमध्ये जाऊ नका, पुढे आतमध्ये जाऊ नका. व्हिडिओ घ्यायचा म्हणजे पोलीस स्टेशन पूर्ण माणसं, एरिया पूर्ण व्हिडिओ बंद करू नको. तिकडून धर रे, तिकडून दाखव लाईव्ह, तिकडून दाखव. बसा 2 मिनिटं बसा.
हा साहेब, आम्ही तुमच्यासाठी काय होते. हा.
अॅट्रॉसिटीचे प्रकरण दाखल करण्यासाठी 8-8, 10-10 तास पोलीस स्टेशनला समग्र महाराष्ट्रामध्ये बसावं लागतं. पण त्याच अॅट्रॉसिटीला क्रॉस जर केस करायची असेल तर दरोड्याची आणि बलात्काराची केस कुठल्याही गोष्टीची शहानिशा न करता तात्काळ दाखल होती. समग्र महाराष्ट्रामधील फुले शाहू आंबेडकरांच्या कार्यकर्त्यांनी, आमदार असतील, खासदार असतील आणि प्रशासनातील जे सुज्ञ नागरिक असतील, कर्मचारी असतील, त्यांना मला या लाईव्हच्या माध्यमातून सांगायचंय की बघा, ही परिस्थिती आहे महाराष्ट्राची, ही परिस्थिती आहे उस्मानाबादची आणि ही परिस्थिती वाशीची,
बघ, उठ, थांब, लिहायला लागलं. हां, या पर्याय लिहायला लागलं.
ऐका ना, या पर घेऊन येऊ द्या ना इकडं,
हे तुम्हाला मी लाईव्हच्या माध्यमातून दाखवतोय.
हं.
येऊ द्या घेऊन.
बरं झालं,
धाराशिवचे SP साहेब, जाधव साहेब, ऍडिशनल एसपींना ज्यावेळेस डीवायएसपींना फोन केला, त्यांचे माझ्याकडे मेसेज आहेत. आज 3 दिवस झालं मी त्यांना फोन करतोय. माझे कॉल डिटेल्स काढू शकता तुम्ही, बघू शकताय. कुठलाही रिस्पॉन्स दिला नाही त्यांनी फोनला, म्हणून मी स्वतः या ठिकाणी आलोय. मला याची गरज नव्हती, त्यांनी फोन उचलला असता तर.
झालं झालं झालं
मला फोन, त्यांना मी फोन लावला, साहेब अशा अशा प्रकरण मिटून टाका आम्हाला लेपाची.
ऐका ना, गडबड नका ना करू. आता इतकं तुम्ही थांबलं सकाळ धरून, गडबड करून काय उपयोग आहे हो?
झालंय, यायला लागले, झालं झालं.
झालं, उठा.
या पर निघाला एवढा टाइम लाग.
FIR द्या ना, उठा म्हणजे काय? FIR हिथं पाहिजे, त्याशी उठत नाही.
साहेब, आम्ही ऐकलंय का ना तुमचं?
किती 10 तास?
केस करा साहेब, कसं
अहो ऐकलं तुमचं साहेब, सकाळी 11 वाजल्यापासून 7 वाजता तर
कोण आहे कोण सांगा तुम्ही.
प्रोसिजर 8 घंटे, 8 घंटे प्रोसिजर, 8 घंटे किती FIR लिहायला होते आता?
तुम्ही सांगा साहेब, तुम्ही माझ्या घरात मी 3 दिवस झाले येतो. आता माझ्यावर झालाय की तक्रार, तुम्ही बघितलं. हं. बरं थांब, उठा आता. 5 मिनिटं थांब.
हे व्हिडिओ चालू ठेवा इकडे घे.
हो हो, ते थांबव बाबा.
FIR दाखल केल्याच्या नंतर या ठिकाणी सकाळ 11 वाजल्यापासून आतापर्यंत काय काय घडलं सर्व काही मी सगळं दैनिक पत्रकार असतील सर्व पत्रकारांना देणारे, सर्व धाराशिवमधील, बीड जिल्ह्यातील, महाराष्ट्रामधील सर्व पत्रकारांना देणारे, मुख्यमंत्र्यांना ईमेल करणारे, गृहमंत्र्याला ईमेल करणारे, IG साहेबांना ईमेल करणारे, सगळी काही डिटेल्स मी या ठिकाणी व्हिडिओ, फोटो आणि लेखी स्वरूपामध्ये मांडणारे. याचा विलंब करणारे अधिकारी निलंबन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी बी हा लढा लढणार आहे.
अहो साहेब, आता नाही झालं, तुम्ही उठा आता, झालं.
झालं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.